जे आजकाल बनलेले आहेत त्यांना सुद्धा आपल्याला आपलं प्रमाणानिशीच आठवण करणे हेच खरं स्थानाची महिमा आहे. ज्या अवताराचं स्थान आहे, ज्या हेतूने देव इथे आलेले आहेत, ती लीळा असेल ते सर्वच आठवण करून आणि मग त्याचं जतनही करावं लागते. तो कोण्या मातीच्या ढिगाराखाली दबू नये, तो कुठे कमी अधिक होऊ नये, नामशेष म्हणजे गमावून बसू नये आपण, याच्यासाठी आपलं सर्वांचं कर्तव्य असते. चांगलं केलं की त्यांनी सर्वांच्या उपस्थितीमध्ये कळस चढवला. आमच्या आलेगावचं मंदिर मी मला वाटतं 2012ला बांधलं, वाळकेश्वर मंदिर नदीकाठचा. तेव्हा मी महाराष्ट्रात गाडी घेऊन फिरली. वाटेत मी एक सिटी वाजवली होती तर पंजाबातून एकच माणूस मला मंदिर बांधायला पैसा दिला असता त्यांनी, पण मी तिकडे सवाल नाही केला. म्हणलं नाही, माझ्या महाराष्ट्रातले लोक जे रोज येणारे आहेत ते आज येतील भाऊ, सांगतील आपल्या पोराला, ए बाबू मी इथे 10,000 दिले होते, तो म्हणेल बाबू मी इथे 5,000 दिले होते, तो म्हणेल बाबू मी इथे 2,000 दिले. हा देव आपला बरं काय, हा आपला देव आहे, हा आपला कुलदैवत आहे, इथे आलं पाहिजे बरं काय. असा काही कार्यक्रम असलं इथे यायचं, त्यांना आपलेपणा वाटावं. पंजाबातून येतात लोक, आवडीने येतात, लाखो रुपये खर्च करून जातात, करतात, पण ते दावडी ओढी गाड्या घोड्या, आणि त्यांना वाटते की हा पाहू, हे पाहू, की तिथे जाऊ की तिथे जाऊ, की यालाही भेटत जाईल. म्हणजे बऱ्याचशा लोकांना उत्सुकता असतेच. पण मी इकडे कष्ट करून पाहिलं तर अक्षरशः मला अनुभव म्हणजे जे आला की एक बच्चा, त्याच्या हाताला फ्रॅक्चर होता, तो असा गळ्यात चटकवलेला होता, त्याचे मम्मी पापा शेतात गेलेले होते, त्याचे खिशात चाराने होते, त्याने ते देऊन दिले. ते चाराने किती मोलाचे झाले लिहून ठेवलेले आहेत वहीवर. जितकी वर्गणी झाली ती जवळजवळ 23-24 लाख रुपये झाली. ती वर्गणी सारी मी लिहून ठेवलेली आहे वहीवर, फक्त ती जमिनीमध्ये दाबायची राहून गेली. करीन त्याचाही उपयोग करीन की कुठेतरी मी प्लास्टिकच्या पन्न्या गुंडू गुंडू त्याच्यामध्ये घालूनच देईन की ते पुढे इतिहासाला चालावं. हा स्थान आहे, फार चांगलं झाला आपल्याला, यांच्यामुळे स्थान दर्शन झाले. अहो भाग्य त्यांचे की त्यांच्यामुळे हे उपकार झाला. दुसरी गोष्ट आपल्याला इथे पाहायला मिळाली, आपण अंदर आलो, त्यांनी पाचवी अवताराचे मूर्ती विशेष जे काही होते साधन मांडलेले होते, त्याला आपण प्रसाद म्हणतो. प्रसाद म्हणजे हे आपण नमस्कार केले याला पण प्रसाद म्हणतो. प्रसाद 9 प्रकारचे आहेत. त्या 9 प्रकारच्या प्रसादापैकी काही काष्ट आहेत, काही लोह आहेत म्हणजे धातू वगैरे आहेत, काही वस्त्र आहेत, काही पाषाण आहेत. हे पाषाण म्हणजे दगड आणि काष्ट म्हणजे लाकूड, वस्त्र म्हणजे कपडे. असे अनेक 9 प्रकारचे वस्त्र आपलं प्रसाद, त्या प्रसादाचा उपहार. आता कोणी म्हणतो, एखादा सज्ञानाने कधी कोणी प्रश्न केला होता आमच्या मार्ग बाहेर असताना की देव काही जेवतात काय? मी एक छोटस प्रमाण देते. भगवंतांच्या काळात द्वापर युगामध्ये अज्ञान गवळी लोक होते. ते दरवर्षी कोणाला उपहार दाखवित होते? इंद्राला. इंद्रासाठी पूजा करत होते, गोवर्धन पूजा. आज दिवाळी आहे ना, तर उद्या सकाळी लक्ष्मी पूजनाच्या दुसऱ्या दिवशी गोवर्धन पूजा.
भगवंत म्हणतात, अरे तुम्ही यांची पूजा का करता? म्हणे ते आम्हाला की नाही पाणी देतात, मग ढोरांना पियाला होते, नानाला होते, गवत येते, पीक पाणी येतात, आमचं सगळं धंदा त्याच्यावर चालते. नाही म्हणे, हा गोवर्धन पर्वत दगड पाषाण, हा गोवर्धन पर्वत आहे, याची पूजा करा. आता काही लोकांना बरं वाटतं ही गोष्ट ऐकून, काही लोकांना वाटलं हा पोट्टा काय सांगतो. पण काही लोकांपेक्षा जास्त लोकांना एक खात्री होती की भगवंतानी आजपर्यंत आपल्याला बऱ्याच दुष्टा राक्षसापासून वाचवलेलं आहे आणि याने बऱ्यांचा संहार केलेला आहे, म्हणून जास्त लोकांची अनुमतीला मान्यता मिळाली की बा ठीक आहे, आपण गोवर्धनाची पूजा करू. भगवंतानी काय म्हटलं, जे तुम्ही तिथे पूजत होते ते इथे पूजा, जे तिथे नैवेद्य दाखवित होते ते इथे नैवेद्य दाखवा दाखवा. म्हणजे तो कोण स्वीकार करणार होता? भगवंत. अर्थात आपल्या मनात जर उत्तम भाव असेल, निव्वळ परमेश्वराला, परमेश्वर अवतार काही दगड नाही आहे, परमेश्वर अवतार काही सोना चांदी नाही आहे, परमेश्वर अवतार काही वस्त्र आणि काष्ट नाही आहे. आपण त्याला देव म्हणतो फार अज्ञानाने. आमच्या पूर्वजांपर्यंत, बरेचसे आमच्या गुरुजीपर्यंत अजूनही मार्गामध्ये माझी प्रसाद सेवा राहिली. प्रसाद सेवा चॅप्टर आहे एक सूत्रपाठामध्ये, एक धडा आहे ना, प्रसाद सेवा. प्रसाद म्हणजे प्रसन्न होऊन जो दिलेला आहे आपल्याला तो प्रसाद आहे, आणि त्याची सेवा म्हणजे नमस्कार करणे, त्याला कपाळ लावणे, वाकणे, दंडवत घालणे आणि एक फुल वाहणे, आणि जे काही आपल्या घरी शिजलं बिजलं असेल तो पवित्रपणाने आधी मुलांना न उष्ट करू देता ते समोर नैवेद्य एक ताट, एक माणूस जेवेल तितकं ताट वाढाव, 2 फुलके, वरण भात, थोडी भाजी पोळी, जे काय अशा प्रकारे त्या नैवेद्य दाखवून तरच जेवा. म्हणून भगवंतानी तसं जर नसतं तर हे यज्ञाची प्रतिष्ठा गीतेमध्ये केली नसती. यज्ञ शिष्टाशिना संत मुच्यन्ते सर्व किल्बिषे भुंजते ते त्वघम पापा ये पचंत्यात्म कारणात. भगवंत म्हणतात जे लोक आता यत्न करतात, आज स्वयंपाक कोणाकडून तरी असेल, दादाची काही सर्व्हिस थोडी आहे, कोणातरी यजमानाने दिलेले पैसे असतात, असेल त्यांची कपाळाची दक्षिणा असेल, जे काही असेल ते अन्न ज्यांच्याकडून असेल त्याने सर्वांचं झाल्यानंतर उच्चिष्ट प्रसाद उरलेला ते खावं, त्याच्याने अनेक पाप हाडाला जडलेले ते सर्व नष्ट होतात. पण जे स्वतःच बनवतात आपल्या आवडीने, आज मला हे खायचं स्वयंपाक हे करू, आज मला हे खायचं स्वयंपाक हे करू, आता ते पचनत्यात्म कारणात आपल्या स्वतःसाठी जर पचन करतात, स्वयंपाक करतात, ते अघम असणार, पापच खातात. म्हणून बनवणाऱ्या सगृहिणी बायांनी आज माझ्या देवाला वरण भात होता, उद्या माझ्या देवाला फोडणीचा भात करायचं, परवा माझ्या देवाला धपाटे करायचे, नरवा माझ्या देवाला शेंगोळ्या करायचे, आज माझ्या देवाला मुटकुळ्या करायचे, आज माझ्या देवाला वेगळं वेगळं करून देवाची बोलून नैवेद्य दाखवा, देव तुमचा स्वीकार करतात.
म्हणून त्या नैवेद्य दाखवण्यामध्ये खरंच महत्व आहे, परंतु तो नैवेद्य नैवेद्यासारखा वांचू सोंग नको, भाव असावं, दंडोतपूर्वक असावं. देवाला आदल्या दिवशी रात्री दंडोत घाला, महाराज माझे उपहार स्वीकार करायला या. तुम्ही भंडारेकरांची भिक्षा स्वीकार केली, आबाईसाच्या पुऱ्या स्वीकार केल्या, सुदामाचे पोहे स्वीकार केले, विदुराचे कण्या स्वीकार केल्या आणि बायसाचं रोजचं पाणी भात पाय पुसण्यावर बसून स्वीकार केलेले आहेत महाराज. तसं सुद्धा माझा भाव नाही आहे.
ते साधन दाखवणारे त्यांनी मार्गदर्शन म्हणजे हे साधन आहे.
मी अशी अपवित्र अमंगळ आहे, नुसतं वासनेनेच बनवतो आणि खातो आणि पिकवतो आणि स्वतःच खतम करून टाकतो.
ते साधन दाखवणारे म्हणजे आत्ताच सांगितलं प्रश्न पंचमंत्र आहे, लेखक आहे, तेही साधन आहे, दाखवणारे.
महाराज माझा तुम्ही स्वीकार करणार नाही, कारण तुमचे योग्य हा नाही, हा अपवित्र आहे, राजस आहे, तामस आहे, असं म्हणून त्याला प्रार्थना करून जर विधीपूर्वक केलं परमेश्वर स्वीकार करतात.
त्या साधनाला सांगणारे आपल्याला प्रवचनाचं काम तर माणसाचं असतं. आपण साधनावर कुणी वंचित आहोत, अधुरे आहोत.
हा विधी पण इथं झालेला आपल्याला प्रत्यक्षात दिसला आणि देवाने त्यांचे ते उपहार स्वीकार केले, ती करतील, त्यांची भाव त्यांच्याप्रमाणे होणारच.
म्हणून तो साधन जसाचा तसा आठवण करण्यासाठी देव इथे आले, कुठून आले, काय गावाला गेले, कोणीकडे लोक बसले, त्या मंदिराचं नाव काय आहे, काय किती दिवस थांबले, किती आहे, स्थान आहे, अवस्थान आहे, कसं आहे, ते आसन आहे, असं म्हणून सगळ्याची माहितीची गरज असते.
तिसरा विधी जो देवाला अपेक्षित आहे, स्थान करणे कसे अपेक्षित आहे की माझ्या जिथे जिथे संबंध झालेला आहे तिथे तुम्ही जायला पाहिजे. ते स्थान तुम्हाला वंदनीय आहे, नमस्करणीय आहे, ती जागा जशीची तशी उपस्थित आहे आपल्याजवळ.
समजा ही जागा जर कोणाची असेल, हे जिथे आपण बसलो स्थान तर तो जर मालक इथे असेल ना, तर तो सगळ्या इथून सांगेल, हे दादांना मी इथून, हे चाळीस हे इथून बिस्कुट, हे इथून अशी, हे मी मोजून दिले, हे पूर्वी माझ्या वडिलाची होती, असे आधी माझी आज्याची होती, त्याच्या आधी.
तसंच आपल्याजवळ दुसरा विधी काय आहे? देवपूजा प्रसाद. तिसरा विधी काय आहे? परमेश्वराला जी खरोखर अपेक्षा आहे. आत्ताच बाबांनी, त्या बाबांनी आमच्या सुरुवातीत अंकोडेकर दादानी शरणागताचे किती सुंदर श्लोक म्हणून दाखवला, ज्याचा सर्व चालक
आपण किती उत्साहाने त्या गोष्टी सांगतो.
वन्याच्या दादानी कितीतरी प्रमाण देऊन तुम्हाला समजूत घालण्याचा प्रयत्न केलेला आहे की बा ज्ञान नाही तर वेद, वेद नाही तर आवडी देखो वेखी का होईना कसं का होईना संन्यास घ्यायलाच पाहिजे. बुवाजीने शेवटचा चौथाही सांगून दिला की बा कोणी झाल्यानंतर ज्याला चालता येत नाही, जमिनीवर घुसून घुसून चालला आणि देवताच्या मंदिरात जाऊन म्हणतो देवा तू माझा मी तुझा, कसं का होईना पण देवाचं झाल्याशिवाय या जन्मातून जाणं म्हणजे आपण बेमानाव हरामखोर आहोत. देवाचे नाते आम्ही जोडलेले ते कायम ठेवले नाही. शरणागताच्या लक्षणामध्ये तोच खरा हेतू आहे आणि तोच मुख्य हेतू बायानी, टिपलेबाईने आणि दुसऱ्या ताईने देवाचा हेतू पुरव. कारण परमेश्वर म्हणतात मी तुला अनेक जन्म दिले, अनेक जन्म दिले म्हणजे तुमचेच तुम्हाला आहे, तुम्ही जोडलेले आहे, तुम्हीच अनेक जन्मातून जोडलेले आहेत. बॅलन्स आहे सर्वांचा बँकेमध्ये भरलेला, कितीतरी जन्म झालेले आहेत. कोण्यातरी एका जन्मात कोणी सुखी आहे? हातवर करा जो सुखी आहे. आहे तो कोणी सुखी? दुःखी आहे. पण मी जर म्हणली 2 ते 4 होऊन जात कोणी येणार नाही, दुःखी आहे पण ते सोडू शकत नाही. म्हणजे हे अज्ञानता आहे, हे अज्ञानता आहे. अज्ञानतामुळे जे आपले नाही त्यांना आपण आपलं समजून बसलो आणि खरं जो आपलं आहे त्यांना आपण दूर करत. परमेश्वर उदास होऊन जातात.
परमेश्वरा आमच्यासारखे लय जीव आहे, अनंत जीवाच्या राशी आहेत, अनंत. पण एक जीव भंडारा कुठे, एक जीव भंडारा कुठे, एक जीव रामटेक कुठे, ते रामटेकच्या बाया गोंडे बाया, रामटेकचा तो पुजारी, तो एक जीव कुठे आणि एक जीव कुठे, नाशिक आणि कुठे. देवाने महाराष्ट्राच्या चारी सीमेवर जाऊन एका एका जीवासाठी गेलेले आहेत. जीवाची इतकी किंमत आहे, तो जीव तुमचाही आहे. प्रत्येकाने आपल्या जीवाची एक किंमत ठेवा. या शरीर तर अनेक वेळा भेटणार आहो, हे पाची भूताचे बनलेले, हे नाशिवंत आहे, हे एक दिवस आपल्याला सोडून जाणार आहे. परंतु त्या परमेश्वरासाठी एक जन्म देव म्हणतात मला, मला देऊन पाय म्हणतात, देऊन पाय. जर तुला काही लाभ झाला तर उजो, नाही झाला तर मागच्या अनंत गेले त्याच्यात यालाही घालून देतो ना आपण, देऊन तर पहा. आता काय सांगितलं त्यांनी बुवाजीने वडणे साहेबांनी की बा तुला मी खाट देईन, गादी देईन, पान देईन, अळणी देईन, जेवायला तूप भात साखर देईन, तुला ताट पाट सगळं देईन. तरी म्हणतो नाही. आता कोण घातक आहे स्वतःचा स्वतः. आपणच आपले शत्रू आहोत, आपणच आपले मित्र आहोत. म्हणून आपण स्वतःचे शत्रू न होता आपल्या उद्धारासाठी आत्मानम सततम रक्षे, आपल्या आत्म्याच्या रक्षणासाठी आपल्यालाच काहीतरी उपाय करावा लागणार आहे. दुसऱ्याच्या हाताने घास किती घेतलं तर पोट भरत नाही. म्हणून हा कार्यक्रम करण्याचा हेतू काय आहे? दीक्षा घेतली असती घरात बुवाजी आले असते, यांच्या नावची दीक्षा देणाऱ्या टिपले दादांनी दिलीच असती. आमच्या तुमच्या सर्व लोकांना दाखवण्याची काय गरज आहे? ही सर्वांनी मिळून प्रार्थना करा यांचाही धर्म शेवटाला जावं. यांना पाहून महाराज मला पण एक दिवस तुझ्या पदरात पडावं, मी पण तुझं व्हावं अशी मना अंतःकरणातून वासना व्हावी, मला पण अनुसरण घडल्याशिवाय या जगातून नेऊ नको अशी ऐकून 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 कधी तर परिणाम होईल. तुम्ही पाहता विहिरीवर कधी अनुभव असेल, दगडाचे काठ बांधलेले असतात विहिरीला. पूर्वी दोराने किराणीने काढावं लागत होते. हा, ते एका कवीने सुंदर दिलेलं आहे, करत करत अभ्यास के जडमती होत सुजान. रोज मी महाराज मी अनुसरीन, महाराज मला प्रेमदान देजा, महाराज मला या जगातून तसे नेऊ नका, महाराज मी तुझी झाली पाहिजे, महाराज तू माझा झाला पाहिजे, महाराज मला प्रेमदान देजो, महाराज मला तुझं सन्निधान देजो, महाराज याच्याशिवाय माझा जन्म वाया जाऊ नये असं रोज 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 म्हटलो ना तर कळत चिलपर पडत निशान, सुताची दोरी आणि दगडाही घासून जातो. आपला अंतःकरण काय दगडापेक्षा घात आहे का? म्हणून तुम्हाला सर्वांना यासाठी या कार्यक्रमात आयोजनामध्ये बोलवण्यात येते. तुमची उपस्थिती यासाठी आहे. जे तुम्ही काही दक्षिणा द्यायची दिली तर ती घरी कधी आलो.
भेट व्हायची तर कधी ना कधी भेट झालीच असती, परंतु उपस्थितीचं कारण मुख्य हे आहे की कोणी ना कोणी उपदेशाला, कोणी सेवादासाला, कोणी भजना पूजनाला, कोणी अनुसरणाला, कोणी ज्ञानाला, कोणी वेदाला, कोणी बोधाला, कोणी कशाला उपदेश पात्र होईल ही अपेक्षा असते. वर्ण वाचून तुमच्याकडून आम्हाला काही घ्यायचं नाही. घ्यायचं तर देवाला, द्यायचं तर देवाला. तुम्ही देता कोणाला? काय म्हणत असता? बुवाजी अर्पण, श्रीकृष्ण अर्पण. म्हणून दिल्यानंतर कधी कलवृत्ती करायची नाही की मी 10,000 दिले या कार्यक्रमात, तुम्ही दिले नाही, काहीच नाही, तुम्ही जे काही दिले देवाला दिले. म्हणून देणाऱ्याने सुद्धा आपल्या मनामध्ये असा अभिमान नको. तिसरा, मंदिराचा काही आहे आणि छोटासा एक आश्रम. माझे गुरुजी अनेक ठिकाणी जात. एकदा लहानपणी मी त्यांच्या सोबत होती पंजाबात, तर ते म्हणत, अरे ये एक मंदिर नहीं, ऐसे हर गांव में मंदिर होने चाहिए. जहां जहां भी कोई रहता है नामधारक, वहां वहां उसके मंदिर होने चाहिए. एक उपदेशी जरी असेल तर त्या गावात त्याने मंदिर बांधावं. का हा ज्ञान, हा धर्म, हा पंथ आजचा थोडी आहे. तुम्हाला आज श्री चक्रधर महाराज कळतात. याच्या आधी हाच धर्म श्रीकृष्ण महाराजांनी चालवलेला आहे, त्याच्या आधी हाच धर्म श्री चक्रपाणी महाराजांनी चालवलेला आहे. त्या माणसाला हे त्याच्यासाठी हाच धर्म त्याच्या आधी आमच्या श्री आपला काय नाव हंस अवताराने चालवलेला आहे. असे अनेक अवतार, ज्याच्यातून 4-5 अवतार फक्त आम्हाला सर्वज्ञांनी ओळख करून दिले, त्यांची सुद्धा आपल्याला पूर्णपणे ज्ञान नाही आहे की तेव्हा भगवंतांचे आई वडील कोण, सर्वज्ञांचे आई वडील कोण. म्हणून या छोट्या छोट्या गोष्टी ज्ञानाच्या इथे तुम्ही उपस्थित येऊन ऐकल्या, धर्म कळलं पाहिजे. ज्या धर्माचे आपण आहोत, तुम्हाला लग्न करायच्या आधी बरंचसं विचारतात, मामकुळ काय आहे, गोत्र काय आहे, बहीण भाऊ किती, सर्व्हिस किती, शेती किती. अनेका मूर्खाने विचारलं तुझ्या घरच्या पायऱ्या किती. ती पोट्टी पण हुशार निघाली, ती म्हणते तुझ्या शर्टाला गुंड्या किती. म्हणून गुरुची परीक्षा पाहायची नाही. साधू से ज्ञान बुझिये, साधूकडून फक्त ज्ञानाच्या गोष्टी करावं, साधूला बाकी नाही विचारायचं. हा असं म्हणा, बाबा तुमचा संन्यास कधी झाला, बाबा तुम्हाला मार्गात कसं यावं वाटलं, बाबा तुम्ही कुठे राहत होते, बाबा तुम्ही काय काय केलं, मग कुठे कुठे राहिले, कसं कसं इथे कसा योग आला, तुम्हाला सर्वात पहिला काही कडू अनुभव की गोड अनुभव की शास्त्राचा काही अनुभव की देवाने तुम्हाला दर्शन दिले काही चमत्कार की काहीतरी त्यांच्याकडून ह्या गोष्टी विचारा. नाही तर बाबा माझी पोरगीचा बघा, माझ्या सुनीचा बघा, माझ्या शेतात, माझ्या वकिलाने असं नको नको नको. ठीक आहे, तुमचं दुःख सुख ऐकणारे गुरुच माता पिता असतात, परंतु थोडा वेळ ते तुमचे कर्माने तुम्ही बांधलेले आहात, ते तुमचे भोगल्याशिवाय सुख असो की दुःख असो फिटत नाही. म्हणून साधूची जर भेट झाली असेल ना, त्याच्या आपल्याकडून नम्रतेने काही संपादायचं द्यायचं ते द्या, दोन दंडोत घाला. एखादी धर्माची गोष्ट बाबा माझ्या जीवनाला उपयोगी जाईल एखादी गोष्ट तरी सांगून द्या मला, पुढच्या भेटीपर्यंत मी आठवण ठेवीन आणि पुढच्या वेळी आले की मला पुढची गोष्ट सांगा. असं करत करत परमेश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही हा उद्यम करावं. यासाठी तुम्हाला इथे उन्हा तानात भाडे खर्चून बोलवलेलं, भाकर तर घरीच भेटणार होती, पण यज्ञ शिष्टाशिना संत, हा जो यज्ञामध्ये बनलेला अन्न लक्षात घ्या. आता सर्वात पहिले आमचे अंकुर्णेकर दादांनी खूप सुंदर अज्ञान उपदेशासाठी गोष्ट सांगितली, अति महत्वाची. उपदेश घेतो आपण, पण उपदेश घेतल्यानंतर जी शपथ घेतल्या जाते ती शपथ पाळल्या जात नाही. बाया व्रत ठेवतात, चतुर्थी, एकादशी, शिवरात्री, महालक्ष्मी, गणपती, देवी, लक्ष्मी पूजन, वड पिंपळ तुळशीची पूजा, श्राद्ध, पितर, हरतालिका, सत्यनारायण खोजी वगैरे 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 सर्वच करतात. ते उपदेशी नाही, तो देवाचा झालाच नाही. जशी एखादी स्त्री पतिव्रता असते, तिच्या पतीला सोडून एक रात्र जरी कुणाकडे गेली तो पती खरोखर जातीवान असेल, ती बाईला ठेवणार नाही, कापून काढील. पण आमचे देव गपचूप होऊन जातात, कापत नाही. ते म्हणतात ठीक आहे, तसाच तू मला सोडून दुसरीकडे गेला ना, तू पाय, आता माझी जी दृष्टी तुझ्यावर पडणार होती कृपेची, ती आता राहणार नाही. म्हणून तुम्ही उपदेशाच्या लाईनीतून कट. पुरुषांना सप्तदुर्व्यसन, दारू, जुवा, चोरी, शिकारी, परस्त्री गमन, वैश्यागमन, मटणाचा, कोंबडीचा, बकरीचा, अंड्याचा, दारूचा इत्यादी इत्यादी धंदे वाईट, हे कधीच करू नये. खरा उपदेश तो. यानंतर हा पहिल्या दिवशी ते फक्त लिखापडी झाली की तुमची ऍडमिशन झाली, त्यानंतर 5 नाम तरी आले पाहिजे. काही बोलतात, नाम विचाराव ना, काही सांगतात, हसू येते आणि विचित्रही वाटते की या बायकोला एक नाव माहिती आहे की नाही, या माणसाला आई बापाचं नाव माहिती आहे की नाही, ज्याला देवाचं नाव माहिती आहे. दुसरी गोष्ट, काय रे तुझे गुरुजी कोण, का गं ते कोण होते, असं बायकोला विचारतो. बायको म्हणते का हो ते कोण होते, आणि ते आले होते आणि गेले होते. देवाने मस्त गंमत गोष्ट सांगितली. देवाने एक गोष्ट सांगून दिली की कोणीतरी उंटावर चालला होता, तो रस्त्यात त्याच्याकडे गेला, जर त्या आपल्या नोकराला हातात ठेवून की बा तू याला सांभाळ, हा आपल्या घोड्यावर, आणि नंतर मागून आला हे उंट, घोड्यावर आला होता तो पहिले, नंतर उंटावाला आला, तर त्याला तो बुजायला तो हातात गेला सुटून. तो काय म्हणतो, अरे अलीकडच्या, काय अलीकडच्या, त्याला हे माहिती हा माणूस आहे, सांग पलीकडच्याला काय सांग, ते काय वाकम दिकम आला होता आणि ठीक ते चाललं गेलं, हे सगळं माझ्या हातात हे राहिलं पाहिजे. म्हणजे जे कोण आला होता, कोण गेला, माझा मालक कोण, काहीच परिचय नाहीये तुम्हाला. तुम्ही गुरु कशाचे केले?
नाही केले. जर तुमचे गुरु नाही आहे ना, निदान एक काम तरी अजून करा. मी हक्काने सांगेल की तुम्ही एखाद्या ज्यांच्यावर श्रद्धा असेल ना, जे तुमच्या जवळपास असतील, श्रद्धा असेल, त्यांना एक विडा द्या. बाबा आजपासून मला माझ्या भल्याची वाट तुम्ही दाखवा आणि माझ्याकडून मंत्र म्हणवून घ्या. माझं चुकीचं असेल ते सुधरून द्या आणि मला माझ्या परमेश्वरापर्यंत पोहोचवण्याचं मला बोट धरा. माझ्या अज्ञानपणामुळे ज्ञानपणामुळे चुकलं असेल मला दोन थापडा पण मारा. आपण मारतो आई असून मारतो, म्हणतो मी तुझी आई नाही, मी तुझी मम्मी नाही, जा तिकडे. तसंच गुरुने म्हटल्यानंतर दात गिळून जायचे नाही. जातीवान तोच आहे, गुरुने शिव्या दिल्या, लाता मारल्या, भुक्त्या मारल्या तरी गुरु तसंच तो देवाला सोडणार नाही. थोडस दुःख सुख झालं की देवच बदलून टाकतात. काही खरं नाही हो, मी उपदेश घेतला होता आणि म्हणून मग मी ते ओटी भरायला गेली होती. पर एखादा नवऱ्याचा धंदा चालू आहे, धंदा कसं असते, कधी कमी कधी अधिक, एक दिन घी घना, एक दिन सुखा चना और एक दिन वो भी म्हणा की त्याला उपवासी सुद्धा राहावं लागते बिझनेसमॅनला. सर्व्हिसवाल्याचे मोजून येतात 10,000, तो बरोबर बजेट बसवतो. आजकाल तर सर्व्हिस गव्हर्नमेंट कडून पैसे सुटून गेलेले आहेत. मग त्या धंद्यावाल्या बाईला जर यदा कदा एक साली साडी नाही घेतल्या झाली, तिने दुसरा नवरा करायचा का? की शेजाऱ्याने घरी साडी नेसायला जायची? लाजेची गोष्ट आहे ती, मरण्यासारखी आहे ती बाई. तसं परमेश्वराला सोडायचं, गुरुला सोडायचं नाही, धर्माला सोडायचं नाही, नामाला सोडायचं नाही, परमेश्वराची भक्ती सोडायची नसेल तोच खरा उपदेशी आहे. असे तुम्ही व्हावं हे माझ्या अंतःकरणातून.